नमस्कार मित्रांनो, मी कृषी मित्र पवन धिरडे आपलं Krushi Samruddhi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण या एका ड्रॅगन फ्रूटच्या फार्मवर आलो होतो. तर मुख्य म्हणजे उन्हाळ्यात प्रॉब्लेम येतोय तो सनबर्निंगचा. तर ह्या सनबर्निंगवर आपण काय उपाय करू शकतो किंवा त्यापासून आपण कसं पिकाचं संरक्षण करू शकतो, तर आज आपण या video त पाहू.
तर मित्रांनो, आज आपण ड्रॅगन फ्रूटच्या या फार्मवर आलेलो आहोत. तर ड्रॅगन फ्रूटमध्ये उन्हाळ्यात जो प्रामुख्याने जो प्रॉब्लेम आपल्याला जाणवतो तो म्हणजे सनबर्निंग. तर सनबर्निंग ही होती कशामुळं, तर जे वातावरणात उन्हाळ्यात जे जास्त तापमान वाढतंय त्यामुळं आपल्याला सनबर्निंगचा हा प्रॉब्लेम भरपूर प्रमाणात दिसून येतो. तर सनबर्निंग म्हणजे काय, तर हे जे आपल्याला पिवळं पिवळं दिसायला लागलं हे, तर ते झालेलं आहे सनबर्निंग यामुळं. तर काय होतं, तर आपण उन्हाळ्यात पाणी जास्त दिल्यामुळं हे झाडातील पाणी आहे जे पानातील, तर ते पाणी सूर्यप्रकाशामुळं शोषलं जातं व तिथं चट्टे पडून अशी पिवळी हे होती, तर तिला आपण सनबर्निंग म्हणतो. तर त्यामुळं काय होतं तर मित्रांनो, तर कालांतराने आपलं जे पान आहे ते असं सडून जातं पावसाळ्यात. त्या त्यामुळं सडून गेल्यामुळं आपल्या उत्पन्नात देखील घट येते. तर यावर उपाय काय, तर यावर भरपूर सारे उपाय आहेत, पण त्याच्यात मुख्य म्हणलं तर शेडनेटचा वापर करायचा. शेडनेटचा वापर जर आपल्याला होत नसेल, शेडनेट ग्रीन जे शेडनेट असते प पन्नास मायक्रॉनचं, तर ते वापरायचं. वरून जर शेडनेटचं आपण आच्छादन केलं तर त्यापैकी भरपूर प्रमाणात आपल्याला फायदा झालेला दिसतोय. त्याच्यानंतर जर आंतरपीक घेतलं, मका असं वगैरे जे सावली पडल असं आंतरपीक घेतलं तर त्यापासून पण सनबर्निंगपासून आपण पिकाला वाचवू शकतो. तो आणि तिसरं म्हणजे सिलिकॉन, सिलिकॉनचा किंवा केओलिन, केओलिन यालाच आपण चायना क्ले असं म्हणतो. तर त्याचा जरी स्प्रे घेतला तर आपल्याला भरपूर प्रमाणात त्याचा फायदा झालेला दिसतो. आणि सर्वात महत्त्वाचं सर्वात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, तर पाण्याचे नियोजन. जर उन्हाळ्यात सनबर्निंग तुम्हाला टाळायचे असेल तर पाण्याचं नियोजन हे खूप महत्त्वाचं आहे. पाण्याचं नियोजन, कमीत कमी पाणी देणे. जर जास्त पाणी दिलं आपण तर काय होणार, जास्त पाणी दिल्यामुळं ह्या पानातील पाणी सूर्यप्रकाशाने शोषून घेणार आणि त्यामुळं तिथं पिवळा चट्टा पडणार किंवा सनबर्निंगचा चटका तिथं बसणार. तर त्यामुळं पाण्याचं नियोजन हे खूपच महत्त्वाचं आहे. तर या प्रकारे आपण सनबर्निंगवर उपाय पण करू शकतो, केओलिनचा स्प्रे किंवा पाण्याचं नियोजन.
मला आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.